मित्रांनो, नेतृत्व जर प्रामाणिक असेल तर जनता त्याला कधीही उघड्यावरती पडू देत नाही. हेच मराठवाड्यात आपण काही गेल्या आंदोलनांमध्ये आपल्याला बघायला मिळालं. मित्रांनो, धनगर समाजाची जी मूळ मागणी गेल्या काही अनेक वर्षांपासून आहे, त्या मागणीसाठी दीपक बोराडे त्या ठिकाणी धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरनं उपोषणाला बसले. आणि मित्रांनो, ठिकाणी जो मोर्चा झाला त्या मोर्चाला ही तुम्ही ऐतिहासिक अभूतपूर्व जी गर्दी जमली ती गर्दी तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, जर नेतृत्व प्रामाणिक असेल आणि त्या ठिकाणी ते मॅनेज न होणारं असेल, त्याचा हेतू हा प्रामाणिक असेल, त्याचा कुठलाही व्यक्तिगत स्वार्थ नसेल, त्याला व्यक्तिगत कुणालाही फायदा मिळवून द्यायचा नसेल, तर जनता त्यांच्या पाठीमागे नेहमीच उभी राहते. हे ह्या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येतं. मित्रांनो, दीपक बोराडे ज्या पद्धतीने उपोषण करताय त्यांच्या लढ्याला यश आलं पाहिजे आणि जनता अशा नेतृत्वाला कायम जपेल. मित्रांनो, लोकांनाही द्वेषाचं राजकारण नको असतं. जो आपला हक्क आहे, जो आपला न्याय आहे, त्यासाठी लढणारा नेता हाच लोकांना प्रिय असतो, ना की जो कुणाच्या तरी सांगण्यावरून नाचणारा, मॅनेज होणारा. त्यामुळे दीपक बोराडेंच्या आंदोलनाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.